असे म्हणतात की शब्द जिथे अपुरे पडतात तिथे नृत्य बोलू लागतं. नृत्याची स्वतःची एक वेगळीच भाषा असते. हीच भाषा तरुणांना शिकवायला स्टार टाइम्स यांनी आयोजित केली होती एक हिपहॉपची कार्यशाळा. ही कार्यशाळा I N C waste कोस्टचे संस्थापक अक्षय शिंदे यांच्यातर्फे सादर करण्यात आली. अक्षय शिंदे यांनी दोन हजार एकवीसमध्ये इंडियन हिपहॉप डान्स चॅम्पियनशिपमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. ह्या कार्यशाळेत लहान मुलांपासून युवक आणि महिला सहभागी झाले होते. ह्या कार्यशाळेत अक्षय यांनी दोन बेसिक डान्स रुटीन मुलांना व महिलांना शिकवले. ही कार्यशाळा आयोजित केली होती स्टार टाइम्स संस्थेने. स्टार टाइम्स अटेलियर घेऊन आले आहेत सर्व होतकरू कलाकारांसाठी एक खूप अनोखी अशी संधी. ह्या संस्थेत अभिनय, पत्रकारिता, नृत्यकला आणि मॉडेलिंग शिकवण्यात येणार आहे. कलाकारांना ही संधी खूपच महत्त्वाची ठरणार आहे. ही संस्था बदलापूर पश्चिम येथे रमेशवाडी येथे आहे. ह्या संस्थेचा मुख्य उद्देश हा कलाकारांना कमीत कमी दरात उत्तमोत्तम प्रशिक्षण देणे आहे. ह्यासाठी त्यांनी विविध प्रकारच्या मोफत कार्यशाळांचे आयोजन ह्या आधीही केले आहे. बदलापूरकरांसाठी ही साक्षात सुवर्ण संधी असे आपण म्हणू शकतो. ठळक वार्ताच्या प्रतिनिधींनी ह्या संस्थेच्या संस्थापक सलोनी महाजन यांच्याशी संवाद साधला असता लवकरच स्टार टाइम्सच्या रेग्युलर बॅचेस सुरू होणार असून सर्वांनी ह्याचा यथायोग्य लाभ घेण्यासाठी नोंदणी करावी हे आवाहन सलोनी महाजन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. कलेशिवाय माणसाला कुठलीच ओळख नसते. खरं तर कला माणसाला दिशा, दशा आणि सर्व काही देतो. एक असाच प्लॅटफॉर्म जो आहे तो बदलापुरात स्टार टाइम घेऊन आलेला आहे. खरं तर स्टार टाइमच्या टीम कडून जर आपण पाहिलं तर विविध वर्कशॉपचे आयोजन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि सध्या आपल्यासोबत स्टार टाइमच्या फाउंडर असणारे सलोनी महाजन, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं कशा प्रकारे हे वर्कशॉप असणार आहे आणि ज्यांना जे इच्छुक आहेत त्यांची नेमकी काय प्रोसेस असणार आहे, याच विषयी बोलण्यासाठी स्वतः सलोनी महाजन असणार आहेत. अ, स्वागत आहे. काय सांगाल, आज हिपहॉपचं वर्कशॉप होतं, काय शिकायला भेटलं नवीन आणि काय नवीन बदलापूरकरांना शिकायला मिळणार आहे?
हिपहॉप आपलं एक अशी स्टाईल आहे जी लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचत नाही. लोकांना असं वाटतं, ते दुरून डोंगर बघतात ना की अरे हा हार्ड असेल, आम्हाला नाही येऊ शकत. तर तो जो शब्द असतो ना की अरे नाही, आम्ही हे नाही करू शकणार, तर तोच आमचा ध्यास आहे की स्टार टाइम्स तुम्हाला सांगेल की नाही, हे तुम्ही करू शकतात. सो जसं आपण ट्रेडिशनल डान्स फॉर्म ठेवला आहे, त्याच्यासोबत आपण वेस्टर्न कल्चरसुद्धा तसंच बॅलन्स करणार आहे आणि वेस्टर्न कल्चरसाठी आपण एक खूप जास्त इंटरनॅशनल डान्स चॅम्पियनशिपचे खूप सुपर डान्सर जे आहेत अक्षय शिंदे, आज त्यांना इथे वर्कशॉपसाठी बोलवलेलं आणि त्यांनी वेळात वेळ काढून इतकं सुंदर सेशन घेतलंय आणि तेच पुढे आपले क्लासेस कंटिन्यू घेणार आहेत. सो आम्ही खूप ऑलरेडी ग्रेटफुल आहे त्या गोष्टीसाठी आणि आमची अशी खरंच मनापासून इच्छा आहे की यानंतर जेही लहान मुलांचे और महिलांचे जे पण वर्कशॉप होतील आणि जे पण सेशन होतील, सगळ्यांनी जास्तीत जास्त अटेंड करा, कारण की त्यात तुम्हाला खूप जास्त नॉलेज मिळणार आहे.
तुम्हाला तुमचं टॅलेंट जगायला मिळणार आहे. फक्त हा एंटरटेनमेंट पार्ट नाही आहे. डान्स ही एक कला आहे आणि ती तुम्हाला जोपासायची आहे आणि त्यासोबत जगायची सुद्धा आहे. आमचा ध्यास असा आहे की स्टुडंट्स आम्हाला घडवायचे आहेत आणि स्टुडंटसोबत तुम्हाला एक टीचर बनवायचं आहे. सो त्याप्रमाणे तुम्हाला पर्सनल ट्रेन केलं जाईल. खूप बॅचेस खूप कमी कमी जणांचे आम्ही ठेवणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉपर आम्ही ट्रेन करू. प्रॉपर आम तुम्ही ट्रेन केल्यानंतर तुम्हाला तुमचं पुढे काही कर भविष्य घडवायचं असेल तर ते तुम्हाला स्टार टाइम्स थ्रू नक्कीच मिळणार आहे. सो मी खरंच मनापासून सांगते अनिकेत की सगळ्यांनी या बदलापूरकरांना खूप जास्त सुवर्ण संधी आहे आणि फक्त बदलापूरच नाही तर खूप लांबून लांबून, जसे सरच आपले उल्हासनगरवरून एवढं लांबून तुम्हाला शिकवायला येणार आहे, सो तसंच लांबून लांबून रजिस्टर करा सगळ्यांनी आणि आपल्या क्लासेसला जॉईन करा.
नक्कीच.
Thank you.
बदलापूरची भूमी जी आहे ती कलेची भूमी म्हणून ओळखली जाते. सांस्कृतिक, क्रीडा, कला या सर्वांचं एक पर्वणी म्हणून बदलापूर शहराला ओळखलं जातं. आपल्यासोबत रुपालीताई असणार आहेत, त्यांचं देखील मोलाचं सहकार्य या ठिकाणी असतं. काय सांगाल, स्टार टाइम कडून एक आगळी वेगळी संकल्पना घेऊन कलाकारांना कुठेतरी वाव मिळावा यासाठी उचललेले एक पाऊल आहे, आपण देखील उपस्थित होतात. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि कशा प्रकारे पुढचं रणनीती असते?
शुभेच्छा तर नंतर देईन मी. सगळ्यात पहिला जे आता इथे ट्रेनर आलेले आहेत त्यांचं स्किल मी बघितलं की जे कॉमन महिला इथे आल्या होत्या मुलांना सोडायला, त्यांनी पण इथला उत्साह बघून त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं आणि ज्यांना काही येत नव्हतं त्यांनी पण नंतर फायनलला डान्स करून दाखवलेलं आहे. ते तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये दिसेलच सगळ्या लोकांना. तर मी जनतेला याच्यापुढे आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी याच्यापुढे तिथे लहान मुलांसाठी वर्कशॉप ठेवणार आहे किंवा अं, ज्येष्ठ महिलांसाठी वगैरे ठेवणार आहे, ते सगळ्यांनी अटेंड करा. कारण आत्ता मी स्वतः बघितलेलं आहे की ज्यांना काहीच येत नाही त्यांना पण त्यांनी घडवण्यामध्ये थोडा फार हातभार लावलेला आहे. आत्ता एक महिलेने मला तेच सांगितलेलं होतं की माझी खूप आधीपासूनची इच्छा होती की हे सगळं करायचं, जी मला कधीच फुलफिल करता येत नाही. त्या महिलेचं एज आहे चाळीस, तर त्यांनी आता इथे येऊन त्या एकदम उत्स्फूर्त झाल्यात आणि त्या म्हणाल्या की आता मी दरवेळेला इथे येणार आणि सगळं शिकणार आहे. तर त्याच्यात तुमचं श्रेय आहे आता.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच.
खरं तर या कार्यशाळेला ज्यांनी महफिल सजवली ते स्वतः इन्क्रेडिबल डान्स क्रूचे फाउंडर असणारे अक्षय शिंदे. हिपहॉप बद्दल त्यांचा असलेला अभ्यास आणि नुकताच त्यांनीच आपण पाहिलं तर इंडियन हिपहॉप डान्स चॅम्पियनशिपमध्ये भारताला सुवर्ण पदक ज्यांनी मिळवून दिलं अक्षय शिंदे स्वतः असणारे. अक्षय, काय सांगशील, आज या ठिकाणी वर्कशॉप झालं आणि तुझी लवकरच बॅच जी आहे ती सुरू होणार आहे, कशा प्रकारे नवीन बदलापूरकरांसाठी पर्वणी असणार आहे?
सर्वप्रथम धन्यवाद मला तुम्ही इथं बोलवल्याबद्दल, रुपाली मॅम आणि सलोनी मॅम आणि पूर्ण स्टार टाईमची टीम. मला खूप म्हणजे छान वाटतं इकडचं टॅलेंट बघून की खरंच ते अं, मेहनती आहे आणि पूर्ण बदलापूरकरांना माझी विनंती आहे की तुम्ही इथं या, आमच्याकडून प्रशिक्षण घ्या. आम्ही तुम्हाला खूप काही अं, शिकवू चांगल्या पद्धतीने आणि तुम्हाला नक्की पुढे घेऊ.
नक्कीच. आपल्यासोबत आणखीन काही आर्टिस्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. इगल डान्स इन्स्टिट्यूट जो उल्हासनगरमध्ये चालतो आणि ठाण्यामधला पहिला डिप्लोमा हिपहॉपचा करणारा आपल्यासोबत एक आर्टिस्ट आहे, सॅम कांबळे. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. खरं तर आपण इंजिनिअरिंग पाहतो, डॉक्टर पाहतो, पण हिपहॉपमध्ये डिप्लोमा पण होतो, खूप नवीन संकल्पना आहे आणि आज तुमचा देखील या ठिकाणी एक मोलाचं सहकार्य लाभलं. काय नेमका हिपहॉपच्या माध्यमातून एक मेसेज देऊ इच्छिता?
अ, एवढं सांगेल की हा जो प्लॅटफॉर्म ऑर्गनाईज केला आहे, जे मॅनेजमेंट टीम आहे, अ, खूपच चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि माझं एवढं म्हणणं आहे की सर्व बदलापूरकरांनी इथे यावं आणि खूप काही शिकावं. जसं तुम्ही एज्युकेशन घेता त्याच टाईपचं तुम्हाला अक्षय सर तुम्हाला इथं थेअरी, ॲडव्हान्स बेसिक नॉलेज म्हणजे खूप काही तुम्हाला शिकायला भेटेल अक्षय सराकडून. तर हा जो प्लॅटफॉर्म बदलापूरकरांसाठी अवेलेबल केला आहे, पूर्ण मॅनेजमेंट टीमला मी thank you बोलतो आणि बदलापूरकरांसाठी सुवर्ण संधी आहे, तर नक्की या, एकदा तरी आयुष्यात नक्की ट्राय करा डान्स. Thank you.
खरं तर अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित होते आणि एक आगळी वेगळी हिपहॉपची पर्वणी, हिपहॉपचे कार्यकर्ते, हिपहॉपचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून हिपहॉपचा विजय कसा होईल यासाठी पाहायला मिळतात. पुन्हा एकदा रुपालीताईकडे जाऊ. खरं तर महिला आणि कला एक परंपरेचं जुनं नातं आहे, पण जबाबदारीपुढं करता येत नाही. असंख्य अशा महिला आहेत आपल्या शहरामध्ये, आपल्या या वॉर्डामध्ये, त्यांना आपण काय मेसेज देऊ इच्छिता?
मी आत्ता जसं तुम्हाला म्हणाली की आत्ता एक महिलेने मला स्वतःहून सांगितलं की माझ्या मनामध्ये हे सगळं करायची खूप इच्छा होती, पण त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. तर मी लास्ट टाइम जे बोलली की सलोनीच्या माध्यमातून, स्टार टाइम्सच्या माध्यमातून जे काही लोकांना प्लॅटफॉर्म मिळतंय ते एकदम बेस्ट आहे. कारण त्या महिलेला जर आजचं वर्कशॉप बघून त्याच्या पुढचं वर्कशॉप पण अटेंड करायची इच्छा झाली तर मी दुसऱ्या महिलांना पण जास्तीत जास्त आवाहन करेन की तुम्ही नक्की या वर्कशॉपला एकदा व्हिजिट द्या. त्यातून तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते की तुम्ही पुढच्या वर्कशॉपला स्वतःहून अटेंड करायला.
नक्कीच. खरं तर महिलेला संधी मिळाली, महिला काय करू शकते हे स्टार टाइमची टीमने पूर्ण दाखवून दिले. काय सांगाल, हे झालं डान्ससाठी, पण डान्सच्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर असंख्य अशा कार्यशाळांचं आयोजन होणार आहे, त्याचं नियोजन कसं असणार आहे आणि त्यासाठी जर संपर्क करण्याचं असेल तर काय प्रोसेस आहे?
आपण जसं म्हणतो की एक अभी ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. सो हे नॉर्मल आजचं फक्त डान्स सेशन होतं. ह्यासोबतच आपण ॲक्टिंगसाठी, मॉडेलिंगसाठी, जर्नलिझमसाठी सुद्धा प्लॅटफॉर्म क्रिएट केलेला आहे. ज्या लोकांना ॲक्टिंग करायची असते पण आपल्या बदलापूरवरून मुंबईला जायला त्यांना खूप अवघड होतं, तसंच सेम मॉडेलिंगसाठी सुद्धा आहे. आमची स्वतःची इव्हेंट कंपनी आहे, आपण मॉडेलिंगचे फॅशन शोज करत असतो, पण त्या फॅशन शोमध्ये आम्ही त्यांना प्रॉपर ट्रेन नाही करू शकत. सो आपण मॉडेलिंगचे कोर्सेस देखील इथे ठेवलेत, जे करायला तुम्हाला मुंबईला जावं लागतं ते आज तुम्हाला आम्ही आमच्या बदलापूरमध्ये अवेलेबल करून देतो. सो माझी खरंच कळकळीने विनंती आहे की ॲक्टिंगसाठी, मॉडेलिंगसाठी जेवढे आर्टिस्ट छान छान बदलापूरमध्ये आहेत त्यांनी नक्कीच स्वतःहून रजिस्टर करा. आणि आज जे पत्रकार स्वतः माझ्यासोबत आहेत, सो अशीच पत्रकारिता आणि जर चॅनलमध्ये जर तुम्हाला सगळ्यांना काम करण्याची सुवर्णसंधी प्राप्त करायची असेल तर त्याचं प्रॉपर प्रशिक्षणसुद्धा आपल्याकडे देण्यात येणार आहे. पत्रकारितासुद्धा आपल्याकडे शिकवली जाणार आहे, जे अजूनपर्यंत बदलापूरमध्ये कोणीच केलेलं नाही आहे. सो आमची पहिली सुरुवात आहे आणि आमच्या पहिल्या सुरुवातीला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
नक्कीच.
आणि आजच्या वर्कशॉपला एवढं छान प्रतिसाद मिळाला आहे, तर आम्ही आता परत एक नेक्स्ट वर्कशॉप ठेवला आहे रुपाली ताईंच्या सांगण्यावरनं की एक आपण बुधवारी परत वर्कशॉप ठेवला आहे. एक वीक डेजमध्ये इव्हिनिंगलाच वर्कशॉप असणार आहे, डान्स वर्कशॉप किड्स आणि टीन्सचं. आणि तसंच ह्या संडेला परत एक महिलांचं छान सेशन असणार आहे. सो नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी तिथे या आणि आमचं सेशन जॉईन करा अशी मी विनंती करते.
नक्कीच. अ, एकंदरीतच जर आपण पाहिलं तर या अगोदर बदलापूरकरांना आपली कला दाखवण्यासाठी मुंबईसारख्या शहरामध्ये दोन अडीच तास प्रवास करून जावं लागत होतं, परंतु स्टार टाइमच्या माध्यमातून ती संधी आता बदलापूरकरांना आपल्या शहरात अनुभवता येणार आहे. अ, संपर्क क्रमांक जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशीच या माध्यमातून विनंती. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट तनयासोबत मी अनिकेत, thalakvarta Badlapur.